दर महिन्याचा दुसरा रविवार आयुर्वेद तज्ज्ञ डॉक्टर निलेश कुमार जाधव, पुणे यांची भेट एकदा अवश्य घ्या. पत्ता आहे पार्वती अंभोरे हॉस्पिटल, वसमत रोड, वसंतराव नाईक पुतळ्याच्या बाजूला, परभणी. खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. सर्व रोग व उपचार आयुर्वेदिक, सर्दी, खोकला, ॲलर्जी, पोटाचे आजार, गुडघ्यांचे आजार, कॅन्सर, मुतखडा, गर्भपिशवीचा आजार, चक्कर येणे, पायात हातात मुंग्या येणे, चालताना दम लागणे, महिलांचे आजार, सर्व रोगांवर आयुर्वेदिक पद्धतीने उपचार. डॉक्टर निलेश कुमार जाधव, पुणे, आयुर्वेदिक तज्ज्ञ. अनेक आजार, मुळव्याध, भगंदर, फिशर, फिस्टुला, छातीत जळजळ, आम्लपित्त, पोट गच्च वाटणे, पोट साफ न होणे, मुलं न होणे, मुतखडा, दमा, धुळीची ॲलर्जी, सतत नाकातून पाणी गळणे, डोकेदुखी, मायग्रेन, बुद्धी स्मृती एकाग्रता वाढवणे, ऑपरेशन टाळण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. दर महिन्याचा दुसरा रविवार आयुर्वेदीय चिकित्सालय व पंचकर्म केंद्र, डॉक्टर निलेश कुमार जाधव, आयुर्वेदिक व पंचकर्म तज्ज्ञ, एम डी आयुर्वेद, पुणे. सुप्रसिद्ध आयुर्वेद तज्ज्ञ आता आपल्या परभणी शहरामध्ये. आजच आपली नाव नोंदणी करा. नाव नोंदणी करण्यासाठी यांचा मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो एक्केचाळीस शहाऐंशी सहासष्ट पाच. पत्ता आहे पार्वती अंभोरे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, वसंतराव नाईक पुतळ्याजवळ, वसमत रोड, परभणी.
नमस्कार, मी डॉक्टर निलेश कुमार जनकराव जाधव, एम डी आयुर्वेद, पुणे. अ, परभणीमध्ये माझी दर महिन्याचा दुसरा रविवार अशी व्हिजिट असते. माझं प्युअर हंड्रेड पर्सेंट आयुर्वेदिक आहे आणि बऱ्याचशा आजारांवर, त्यामध्ये वंध्यत्व, स्त्रीरोग, P C D, P C O S, cancer, वातविकार आणि श्वसनाचे आजार याच्यावर अ, पूर्णपणे शंभर टक्के आयुर्वेदिक उपचाराची म्हणजे अ, औषधी उपक्रम असून हे आहे. एक वेळेस अवश्य व्हिजिट द्या.